वैराग येथील अण्णा ग्रुपच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. आज दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास अण्णा ग्रुपच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये 153 रक्तदात्यांनी रक्तदान केले, त्यात 23 महिलांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन डिजिटल मीडियाच्या हस्ते करण्यात आले. रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी वैराग येथील सर्व पत्रकार बांधव यांच्या उपस्थितीत अण्णा ग्रुपचे संस्थापक वैजनाथ आदमाने, मेजर जगन्नाथ आदमाने उपस्थित होते. यावेळी डिजिटल मीडियाचे राहुल भालशंकर, संतोष राजगुरू, किशोर सोनवणे, मुजम्मिल कवटाळकर, पत्रकार काकडे, सचिन पानबुडे, अण्णासाहेब पौळ, महेश पन्हाळे, किरण आवारे, अण्णा गाटे, संग्राम शिकरे, राहुल पालकर, जिन्नस उमाप, गणेश शिंदे, लक्ष्मण बचुटे, नितीन जाधव, कृष्णा खेंदाड, वैभव खेंदाड आणि अजिम शेख उपस्थित होते. यात विशेष बाब म्हणजे मेजर जगन्नाथ आदमाने यांनी शिवजयंतीनिमित्त 55व्या वेळेस रक्तदान केले. त्यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
अण्णा ग्रुप गेल्या 9 वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. या वर्षी 9 वर्ष आहे. आम्ही विविध कार्यक्रम, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि लहान मुलाच्या कलागुणाला वाव मिळवण्यासाठी उपक्रम स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, तसंच तुळजापुराहून ज्योत आणणे आणि सामाजिक कार्य त्या अंतर्गत आम्ही रक्तदान शिबिर दरवर्षीप्रमाणे घेत असतो. जवळजवळ आम्ही 1400 बॉटलचं रक्तसंकलन आतापर्यंत केलेलं आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 550 लोकांना, गरजू लोकांना आम्ही आमच्या ग्रुपच्या माध्यमातून भगवत बँक बार्शी यांच्या विद्यमानानं आम्ही लोकांना मदत पण केलेली आहे. आणि दरवर्षी आम्ही ह्याचप्रमाणे कार्यक्रम राबवत राहू आणि लोक पण त्याप्रमाणे प्रतिसाद देते आम्हाला. आणि तुम्ही सर्वजण आला होता आमच्या कार्यक्रमाला, आमचं पाठबळ दिलं आणि आमचं प्रोत्साहन दिलं आम्हाला समाजकार्याला, त्याबद्दल आम्ही मंडळाच्या वतीने मी तुमचा आभार मानतो. धन्यवाद. जय शिवराय.